भंडारा जिल्ह्यात स्वच्छ सर्वेक्षणाला सुरुवात झाली असून खरबी आणि गुंथारा गावाची तपासणी करण्यात आली. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अभियानाअंतर्गत भंडारा जिल्ह्यात स्वच्छ सर्वेक्षणाला दिनांक 2 जुलैपासून सुरुवात झाली. पंचायत समिती भंडारा अंतर्गत 2 जुलै रोजी गुंथारा येथे तर खरबी येथे दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान तपासणी पार पडली. सन 2025-26 या वर्षाकरिता जिल्ह्यातील गावांमध्ये स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 हा सर्वेक्षण केंद्र पुरस्कृत केलेल्या अकॅडमी ऑफ मॅनेजमेंट स्टडीज या यंत्रणेकडून करण्यात येत आहे. आज शुक्रवारला भंडारा पंचायत समिती अंतर्गत खरबी गावाची केंद्र पुरस्कृत अकॅडमी ऑफ मॅनेजमेंट स्टडीज या त्रयस्थ यंत्रणेचे आशिष सयाम आणि राहुल सराटे यांनी तपासणी केली. यावेळी सरपंच वंदना घाटोडे, ग्रामपंचायत अधिकारी लेंढे, माहिती शिक्षण आणि संवाद सल्लागार राजेश एरणे, गटसमन्वयक नागसेन मेश्राम आणि ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.